अॅलोपॅथी विरुद्ध होमिओपॅथी वाद – IMA चा राज्यव्यापी संप सुरू. महाराष्ट्रभर आजपासून इंडियन मेडिकल असोसिएशन (IMA) च्या नेतृत्वाखाली डॉक्टरांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. हा संप आज सकाळी ८ वाजल्यापासून सुरू झाला असून तो उद्या सकाळी ८ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या काळात सरकारी, खाजगी व पालिका रुग्णालयातील सर्व आरोग्यसेवा पूर्णपणे ठप्प राहणार आहे. IMA ने हा संप महाराष्ट्र शासनाच्या होमिओपॅथी डॉक्टरांनी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये (MMC) नोंदणी करण्याच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी पुकारला आहे. डॉक्टरांच्या मते, होमिओपॅथी डॉक्टरांना अॅलोपॅथी उपचाराची ना शैक्षणिक पार्श्वभूमी आहे, ना अनुभव. त्यामुळे त्यांना अॅलोपॅथी उपचाराची परवानगी दिल्यास रुग्णांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो, असा इशारा IMA ने दिला आहे. ठाणे शहरात या पार्श्वभूमीवर शासकीय विश्रामगृह येथे डॉक्टरांनी एकत्र येत निषेध आंदोलन केले. यावेळी IMA चे विविध पदाधिकारी व डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर संतोष हिडोळे, सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र पवार, कोषाध्यक्ष डॉक्टर निलेश टापरे, राज्य प्रमुख समन्वय डॉक्टर राहुल कन्नमवार, अध्यक्ष IMA ने शासनाला स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की हा निर्णय त्वरित मागे घेतला जावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल.
करत आहोत आणि शासनाच्या विरोधात ही निदर्शनं चालू आहेत. शासनाने 5 सप्टेंबर 2025ला एक नोटिफिकेशन काढलेलं आहे, ज्या नोटिफिकेशन प्रमाणे BHMS homeopathy doctors आहेत, ज्यांनी CCMP course केला आहे, अशा डॉक्टरांना त्यांची स्वतःची होमिओपॅथी काउन्सिल असताना, ज्याच्यामध्ये ते ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत आणि प्रॅक्टिस करत आहेत, असे असताना सुद्धा आमच्या काउन्सिलमध्ये, म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टरांची काउन्सिल महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन दिलं जाण्याचा घाट घातलेला आहे आणि त्यांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस अलाव केली जात आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही संपूर्ण राज्यभर हे आंदोलन करत आहोत. इंडियन मेडिकल असोसिएशन जी जगातली सर्वात मोठी डॉक्टरांची संघटना आहे, त्या संघटनेने हे हातामध्ये घेतलेलं आहे आणि आमचे यंगर जनरेशनचे जेवढे काही असोसिएशन आहेत, माड आहे, आसमी आहे, MSRD आहे, मॅगमो आहे, MSMT आहे, सेंट्रल माड आणि सगळे स्पेशालिटी ऑर्गनायझेशन, API, IAP, ASI, या सगळे असोसिएशन जॉईन झालेले आहेत आणि हा 24 तासासाठी आम्ही बंद संपूर्ण राज्यभर पाळत आहोत.
सेंट्रल माड,
सर, या मागण्या मान्य झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
आमची साधी मागणी, फार मागण्या नाही आहेत, आमची एकच मागणी आहे की त्यांना त्यांची काउन्सिल आहे, त्यांना त्यांची पॅथीची प्रॅक्टिस करू द्या. त्यांची पॅथी होमिओपॅथी आहे. जसे BMS doctor त्यांची आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतात, डेंटल डॉक्टर त्यांची त्या प्रॅक्टिस करतात, तसं त्यांना त्यांची प्रॅक्टिस करू द्या. युनानी डॉक्टर युनानीची प्रॅक्टिस करतात, तसं होमिओपॅथीना होमिओपॅथीची प्रॅक्टिस करू द्या. आमच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांना रजिस्ट्रेशन दिलं नाही पाहिजे.
सर, काय सांगाल?
मी डॉक्टर सचिन पाटील, सेंट्रल मार्डचा अध्यक्ष. सर्वप्रथम या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. जे शासनाने चालू केलं रजिस्ट्रेशन 5 तारखेच्या नोटिफिकेशन, ते आजवर सर्वात आजवर थांबवलं पाहिजे.
मागे
आणि शासन जे आरोप करते की ग्रामीण भागामध्ये डॉक्टर्स नाहीत, तर आज आमचे कलिग्स फार अलिबागपासून गडचिरोलीपर्यंत वर्किंग आहेत. मी स्वतः ह्या आरोपाचा निषेध करण्यासाठी कार्ला PSCला व्हिजिट करून स्वतः मी 2 दिवसापूर्वी निषेध केलेला आहे. तर हा आरोप एकदम चुकीचा आहे आणि जो मुखवटा जे आहे ते तुरंत सरकारने थांबवले आणि जर सरकार मान्य करत नसेल तर आम्ही आंदोलन आमचं अजून तीव्र करू.
शॉर्टमध्ये बोल, फक्त बॉन्डचं बोल. सरकार बॉन्ड कॅन्सल करत आहे, MBBS doctor आहेत.
मी डॉक्टर अथर्व शिंदे, राज्य.